जय राम श्रीराम जय जय राम. संतजनांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या संतांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण अशा संतांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करून त्यांनी अशी भक्ती केली की देवाला त्यांनी प्रसन्न केले, देव त्यांच्यावरती प्रसन्न झाला आणि त्यांनी स्वतःला मुक्ती प्रदान केली. तर त्यांचे आज आपण अशा प्रकारे जे काही त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं ते आपण पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूया. काही वर्षापूर्वी गुंथर सोन्थायमर हे जर्मन संशोधक भारतात येऊन संत तुकारामांचा अभ्यास करीत होते. त्यांनी तुकारामावर डॉक्युमेंटरी बनवली. तीत कवी दिलीप पुरुषोत्तम चित्रेंची मुलाखत आहे. चित्र्यांना एक प्रश्न असा होता, तुकारामांचे अभंग इंद्रायणीत बुडवल्यावर काही दिवसांनी पाण्यावर कोरडे तरंगून आले असं म्हटलं जातं, ते कसं शक्य आहे? चित्रे म्हणाले, येशूविषयीसुद्धा म्हटलं जातं की सुळावर दिल्यानंतर ते तिसऱ्या दिवशी आपल्या कबरीतून उठून धर्मप्रचाराला निघून गेले. तशीच ही आख्यायिका आहे. किती समर्पक उत्तर. लोकापवाद, लोकश्रद्धा यांची चिकित्सा न करता वस्तुनिष्ठ संशोधन महत्त्वाचं. संत नामदेवांच्या सोबत विठ्ठल जेवले हा चमत्कार सांगितला जातो. संत ज्ञानेश्वरांचे चांगदेवाला सामोरं जाण्यासाठी भिंत चालवणं आणि रेड्याच्या तोंडून वेद वदवणं हे दोन मुख्य चमत्कार. तुकोबांच्या वह्या नदीच्या पाण्यावर तरंगतात आणि नंतर ते सदेह वैकुंठाला जातात. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा, हा त्यांचा अभंग याचा पुरावा म्हणून सांगितला जातो. संत तुकारामांनी ज्ञानदेवाबाबत अभंगात म्हटलंय, जयाचिया द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. या काव्यात्मक ओवीमुळे रेडा बोलला असं संत तुकारामांच्या काळापासून समज झाला का? मग भिंत चालवण्याचा चमत्कार कसा? प्रत्येक ओवी चमत्कार होत नाही, सोपं असतं त्याचा चमत्कार होतो. अभंगातील रेडा बोलेचा चमत्कार सांगोवांगीतून पसरवणं शक्य होतं, त्याला तुकारामाच्या काव्यातून दुजोरा मिळत होता.
पण ज्ञानेश्वरांच्या दारासमोर सोन्याचा पिंपळ दाखवणं सोपं नव्हतं आणि व्यंगार्थ कळणं लोकांना शक्य नव्हतं. म्हणून पिंपळाचा चमत्कार होणं टळलं. ओव्या अभंगामधून वाच्यार्थ घेतला जातो. व्यंजना, लक्षणा, प्रतीके, रूपके, प्रतिमा यांचा विचार श्रोते वाचक भक्त करत नाहीत. जन ज्ञानी करणं हे ज्ञानेश्वरांचं ब्रीद, म्हणून ते ज्ञानाचे ईश्वर. अध्यात्म काव्यात्मक बोलणं नेहमी वाच्यार्थाने घेतलं जातं. इथंच नाही, जगात असं सर्व दूर होतं. चांगदेव भेटायला आले त्यावेळी ज्ञानेश्वर भिंतीवर बसलेले असतीलही. वाघावर बसलेल्या चांगदेवापेक्षाही भिंत उंचही असू शकते. मात्र गोष्ट भोळ्या भक्ताकडून सांगितली जाताना लोक श्रद्धेतून भिंत चालू लागली. संत नामदेवांच्या ताटात विठ्ठल जेवायला बसतो. दासीचं दळण दळण्यातच घरगुती कामही आनंदाने करतो. भक्ती श्रद्धा असं जगणं सोपं करते. तेराव्या दिवशी अभंगाच्या कोरड्या वह्या इंद्रायणीच्या पाण्यावर तरंगून येण्याचा आणि सदेह वैकुंठवासी होण्याचा हे संत तुकाराम यांच्याविषयीचे चमत्कार. काव्य नदीत बुडवल्यानंतर तुकारामांना जीवन व्यर्थ वाटू लागलं. त्यांनी तिथंच नदीच्या काठावर बसून उपोषण सुरू केलं. पंचक्रोशीत विखुरलेले त्यांचे अभंगगण जमले. संत तुकारामाकडून अभंग रचून होताच तात्काळ भजन कीर्तनातून गाऊन ते भक्तांच्याही मुखदत झालेले. या दिवसात ज्याला जे आठवतील ते अभंग भक्त म्हणू लागले असावेत. साक्षरांनी ते लिहून घेतलं असावेत. तुकारामांचे अभंग तेरा दिवसात पुन्हा शब्दबद्ध झाले, म्हणजेच ते पाण्यावर तरंगून आले. तुकारामांचे काव्य बोलीभाषेतले असल्याने सहस्त्र मुखातून सहज अभंग झाले, अक्षर झाले. संत गाडगेबाबा कर्मकांडाच्या विरोधातले थोर संत. त्यांनी अंधश्रद्धेला थारा दिला नाही आणि चमत्कारांनाही. तरी त्यांचाही एक चमत्कार सांगितला जातोच. भक्तांच्या गराड्यातून गुप्त होऊन ते दूर कुठंतरी झाडाखाली बसलेले दिसत म्हणे. शिर्डीच्या साईबाबांचे असंख्य चमत्कार सांगितले जातात. चमत्कार जगभर आढळतात, तो श्रद्धेचा भाग झाला. चमत्काराशिवाय विभूती जीवनातून सगुण निर्गुणता दिसायला हवी. संतांच्या चरित्रामध्ये ती दिसते. म्हणूनच आपल्याला या संतांनी जसं स्वतः त्रास घेऊन आपल्या जनमानसांना जागं करण्यासाठी किती त्रास सहन केला आणि आपल्या जनमानसांना अगदी सहज सोप्या भाषेमध्ये आपल्याला ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तर थोर ते महान असे संत, ज्यांनी देवाची भक्ती एकनिष्ठतेनं केली की कोणताही त्यांच्यामध्ये अहंकार नव्हता, त्यांना कोणत्याही गोष्टीविषयी लालसा नव्हती, अगदी निर्विघ्न निर्विकार होते ते, अगदी निर्गुण निराकार होते ते. तर असे हे आपले संत. या संतांनी आपल्या मराठी लोकांसाठी, आपल्या जनजनतेसाठी खूप काही केलं, खूप काही केलं. त्यांचे परतफेड होणे अशक्य आहे. तर त्यांनी जे काही आपल्यासाठी सांगितलं, शिकवलं, ते आपण आपल्यामध्ये थोडं तरी रूपामध्ये आपण ग्रहण करूया आणि आपण थोडं तरी रूपामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणतात ना, त्याप्रमाणे आपण आपलं आयुष्य बनवूया. आपण नेहमी खरं बोलावं, कधीही खोटं बोलू नये, चोरी लबाडी करू नये. नेहमी सत्याचा विजय होतो, नेहमी सत्यच बोलावं. गोरगरिबांना, रंजल्या गांजल्यांना मदत करावी आणि मदत करणं, सेवा करणं हे खूप असं मोठं महान भाग्य आहे, जे भाग्य आपल्या नशिबातही पडू शकतं. पैसा कमवणं आणि त्यांना आपल्याला आधुनिक सुखसोयी सुविधा घेणं हे खूप मोठं नाही, पण तोच पैसा जर आपण थेंबे थेंब्यानं, जसं आपण म्हणतो, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीपासून जर आपण सुरुवात केली आणि मदतीचा हात पुढे केला तर आपल्याला मदत करण्यासाठी सुद्धा खूप हात येतील आणि आपण अशीच लोकांना मदत करत राहूया. आज खरंच फार वाईट वाटतं की रस्त्याच्या कडेला आज अशी अंध व्यक्ती ज्याला हातपाय नसतात, लहान मुलं लेकरं असतात, आज काय त्यांची दयनीय अवस्था असते. तर प्रत्येकानं जर मनात ठरवलं, जास्त पैशाच्या पाठीमागं न लागता, जास्त पैशाचा संचय न करता आपल्याकडे जे आहे त्यातील आपण थोडं ना थोडं तरी फुल ना फुलाची पाकळी तरी त्या लोकांची आपण मदत केली पाहिजे. आज अतिशय वयस्कर लोकं असतात, ज्यांचं वय आज सत्तर असतं, साठ असतं, अशी लोकं आज काम करताना पाहिलं की फार वाईट वाटतं. तर खरंच आज आपण स्वतःपासून सुरुवात करत गेलं पाहिजे. म्हणतात ना, जे काही चांगलं करायचं ते स्वतःपासून सुरुवात करावी लागते, मग आपण इतरांना सांगू शकतो. तसं हे आपले संत होते, आपल्याला खूप काही चांगला उपदेश देऊन गेले, आपलं जे जीवन आहे ते सुखमय करून गेले. भौतिक सुखामध्ये सुख नाही, तर सुख जे आहे ते एकमेकाला वाटण्यामध्ये, एकमेकाचं सुख दुःख वाटून घेण्यामध्ये.
एकमेकांना प्रेमानं राहण्यात, एकमेकांविषयी आदर सत्कार निर्माण करणं, एकमेकाला मदत करणं, गरजू लोकांना आपण कशा पद्धतीनंही मदत करू शकतो, अन्नधान्याची मदत करू शकतो, लहान लेकरं असतील त्यांना कपड्याची मदत करू शकतो, अशा प्रकारे आपण त्यांना मदत करू शकतो. वृद्ध व्यक्ती असतील तरी आपण त्यांना मदत करू शकतो. आज त्यांचं काम करायचं वय नसतं, पण आजची पिढी खूप पुढं चाललेली आहे. एवढी पुढं चाललेली आहे की त्यांना पाठीमागचा सगळा विसर पडत गेलेला आहे. जे आपले आईवडील आहेत, जे आपले नातलग असतात, त्यांच्याविषयी नेहमी आदरानं सत्कारानं राहावं. आईवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं, रक्ताचं पाणी करून आपल्याला सांभाळलेलं असतं. सगळेच काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येत नाहीत, तर आपल्यासारखे गोरगरीबसुद्धा असतात की अशामध्ये आपले आईवडील फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी जगत असतात, आपल्या मुलांसाठी कष्टाचं रक्ताचं पाणी करत असतात आणि त्यांना ह्या जगामध्ये पुढं जाण्यासाठी त्यांना सतत शिक्षण देतात, त्यांना चांगल्या चांगल्या पदावरती नोकऱ्या लागतात आणि तीच मुलं, तीच पिढी आज आईवडिलांना आपल्यासोबत न्यायला लाज वाटते त्यांना. आईवडिलांना कुठं रेल्वे स्टेशनवर, कुठं बस स्टेशनवर सोडून देतात. तर हे फार फार चुकीचं आहे, मनाला खूप यातना होतात. तर आपण खरंच सगळ्यात पहिला आपण मनुष्य बनूया. देवानं आपल्या मुलाला मनुष्य जन्म हा खूप चांगला दिलेला आहे. ह्या जन्मामध्ये आपण खरोखर देवाची भक्ती करू शकतो, देवाचं नामस्मरण करू शकतो, मुक्या जनावरांची, प्राण्यांची आपण त्यांची जोपासना करू शकतो. पशुहत्या करायची नाही. एखादं जीव मारणं म्हणजे खूप मोठं पाप आहे. तर आपण ह्या पापापासून वाचूया. संतांनी खूप आपल्यासाठी खूप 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 त्यांनी आपल्याला चांगली शिकवण दिलेली आहे. तर त्या शिकवणीसाठी ती शिकवण जी आहे ती आपण आपल्या आचरणामध्ये आणूया. आणि आपण खरंच प्रत्येकानं जर मनात ठरवलं तर हे जग जे आहे किती सुखमय होऊन जाईल. एकमेकाने एकमेकाला मदतीचा हात केला, एकमेकाने एकमेकाची सुखदुःख जाणली तर कोण गरीब आणि कोण श्रीमंत, कोण मोठा आणि कोण लहान, सगळे जगच समान असेल. तर खरंच खूप असं मला माझी तर कळकळीची विनंती आहे सर्वांना, आपण खरंच एक चांगला माणूस बनूया, चांगला मनुष्य बनूया आणि आपल्या घरामधील आईवडिलांना आदरानं सत्कारानं राहा, त्यांचा शब्द मोडू नका. भले ते वयस्कर झाले असतील पण त्यांनी आपल्यासाठी खूप केलेलं असतं. आपल्या आईवडिलांना, बहिणी भावंडांना आपल्या त्यांच्याशी प्रेमाने राहा. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. त्यांना आपले श्लोक आहेत, आपले जे काही संस्कृती आहे, कसं राहायचं, कसं वागायचं हे त्यांना आज संस्कार देणं खूप गरजेचं आहे. आजच्या ह्या धावत्या युगामध्ये हे सगळं कुठं माती आड गेलेलं आहे आणि खरोखर खूप असं वाईट वाटतं की आपण शिवरायांच्या आज शिवजयंती साजरी करतो, आज आपण पोवाडे ऐकतो, तर त्यांनी किती त्रास सहन केला. आणि खरोखर ज्या ज्या लोकांनी, संतांनी, महापुरुषांनी आपल्यासाठी एवढे महान असे प्रयत्न केलेत तर त्यांची आपण परतफेड कधीच करू शकत नाही. तर त्यासाठी निदान आपण परतफेड करू शकत नाही, पण आपण आपल्या स्वतःच्या वागण्यातून आपण स्वतःमध्ये बदल करून आपण प्रत्येकाला हात देऊन आपण त्यांना बाहेर काढण्याचा संकटातून प्रयत्न करू शकतो. हे विश्वची माझे घरं, ह्या घरामध्ये कोण लहान नाही, कोण मोठा नाही, कोण श्रीमंत नाही, कोण गरीब नाही, सगळे एक समान. संत ज्ञानेश्वर महाराजांनी किती हाल केले, किती लोकांनी त्यांना त्रास दिला, किती बहिणीभावांनाचं त्यांना अन्न मिळालं नाही, त्यांना भिक्षा दिली नाही. तर खरंच ह्यांची आपण कशी परतफेड करू शकतो? अनमोल असं त्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, त्यांनी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली आणि ज्ञानेश्वरीमध्ये काय नाही, जेवढं बोलायला जावं तेवढं कमीच आहे. तर खरोखर माझी खूप अशी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी माणूस बनून राहूया, संतांच्या उपदेशावरती चालूया आणि आपण आपल्या परिवाराला एक चांगले संस्कार देऊया, स्वतःला एक चांगले संस्कार लावून घेऊया. हरिपाठ म्हणणं, ज्ञानेश्वरी वाचणं, आपले ग्रंथ पुराण जे आहेत त्यातून आपल्याला खूप चांगली शिकवण मिळत जाते, तर ते शिकवण आपल्या आचरणात आणूया. आपण आपल्या पिढीला काय शिकवणार आहोत, आपण त्यांना काय देणार आहोत? तर यासाठी आपण तासन तास मोबाईल घेतो, फोन घेतो, त्याच्यामध्ये स्क्रोलिंग करत बसतो आणि आपल्याला थोर महापुरुषांच्या आपल्या देशामध्ये कितीतर असे महान जे थोर विचारवंत होऊन गेले, कितीतरी आपल्या आई भगिनी आज आपल्या देशासाठी झटल्या, आज किती त्यांना त्रास झाला. तर आपण त्यांचे उपकार जे आहेत फेडू शकत नाही, पण त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी जे जगाला विचार शिकवले, जी चांगली शिकवण दिली, ती शिकवण तर आपण आपल्या आचरणामध्ये आणू शकतो. आपण स्वतःपासून बदल करत करत आपण आपल्या परिवारामध्ये, आपल्या पाहुण्यांच्यामध्ये, आपल्या मित्रमंडळीमध्ये, आपल्या शेजाऱ्यापाजाऱ्यांशी चांगलं वागून आपण बदल हा करू शकतो. आणि परिवर्तन हे झालंच पाहिजे. परिवर्तन हे काळाची गरज आहे आणि आताचं हे कलियुग आहे, कलीचं युग आहे.
तर ह्या कलीच्या युगामध्ये आपल्याला खरंच खूप खूप सांभाळून आणि चांगलं राहायचं आहे. स्वतःला असं पवित्र असं ठेवायचं आहे, देवाचं नामस्मरण करायचं आहे, गोरगरिबांची मदत करायची आहे, भुकेल्याला अन्न द्यायचं आहे, तहानलेल्या पाणी द्यायचं आहे, ज्याला निवारा नाही त्याला आपण थोडाफार तरी निवारा देऊ शकतो. एक एक रुपया जर जमवला तर आपण आपल्या देशाची एकशे चाळीस करोड लोकसंख्या आहे, एक एक रुपया जमवला तर किती पैसे जमतील, किती लोकांची आपण मदत करू शकतो. तर हे मला असं खूप असं सांगावंसं वाटलं का तर आज जगात एवढं बघितल्यावर खरंच मन असं अंतःकरण भरून येतं. आणि काही या व्हिडिओमध्ये चुकलं असेल तर प्लीज मला क्षमा करा, माफ करा. आणि काही ना काही तर मी मोडक्या तोडक्या शब्दामध्ये काही सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आणि हा बदल मी माझ्या स्वतःपासून नेहमीच करेन, मी माझ्या परिवारापासून, माझ्या कुटुंबापासून सदैव करेन. फक्त बोलण्यापुरतं न राहता आपल्या स्वतःच्या आचरणामध्ये हे आलं पाहिजे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, येशू ख्रिस्त, किती त्यांनी आपल्याला जगाला किती काही उपदेश दिले, चांगले उपदेश दिले, ते जगासाठी स्वतः झिजले आणि आपण खरंच त्यांच्यासाठी खूप खूप आभार मानले पाहिजेत आणि या त्यांच्या शिकवणी आपण आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणल्या पाहिजेत. ज्ञानेश्वर महाराज किती वयाच्या सोळाव्या वर्षी, काय वय होतं त्यांचं, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. तर खरंच काय ते वय, आज आपण म्हणतो बाळ तू लहान आहेस लहान आहेस, त्या वयामध्ये त्यांना आज दैविक विचार सांगतात ते आणि खरंच फार असं काळीज भरून येतं. संत तुकाराम महाराज काय त्यांच्याकडं एवढी संपत्ती होती, कधी त्यांनी स्वतःला गर्व नाही महसूस केला. त्यांनी ज्या कर्जाच्या वह्या होत्या त्या इंद्रायणीमध्ये बुडवून टाकल्या आणि लोकांना कर्जमुक्त करून टाकलं. असे आज आपल्यामध्ये मनस्थिती निर्माण झालीच पाहिजे. आज एखाद्याची मदत आहे तर आज आपण त्याला मदत केली तर तो माझे पैसे कधी परत देतो याची वाट न बघता आपण ते निस्वार्थ भावनेने आपण मदत केली पाहिजे. त्यांच्या घरात अन्न दुष्काळ पडला त्यावेळेस लोकांना त्यांनी स्वतःच्या कणग्या मोकळ्या करून अन्नधान्य दिले लोकांना आणि स्वतःचा परिवार उपाशी राहिला. जंगलातल्या रानावनातल्या त्यांनी झाडो पालोपाले काहीतरी कंदमुळे आणून खाल्ले आणि त्यांच्या परिवारातले कितीतरी लोक मृत्युमुखी पडले. हा केवढा मोठा त्याग. आज हा त्याग बघितला तर आपण काहीच नाही, आपण एक पानाप्रमाणे सुद्धा नाही त्यांच्या पुढं.
खरंच काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि काहीतरी मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. या आजच्या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला थोडं जरी काही चांगलं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.